आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी आज पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू गाठलाय. विरोधकांवर थेट प्रहार, पक्षाची वाढ आणि सामाजिक योजनांबाबत ठाम भूमिका या तीनही आघाड्यांवर शिंदे आज आघाडीवर दिसले. उद्धव ठाकरे यांच्यावर थेट हल्ला, हात हलवीत आलात आणि हात हलवीत गेलात. मराठवाडा दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत शिंदे म्हणाले, हात हलवीत आलात आणि हात हलवीत गेलात, पण विकासाचं एकही ठोस पाऊल दिसलं नाही. त्यांच्या या वक्तव्यातून ठाकरे गटावर जोरदार राजकीय प्रहार झाल्याचं स्पष्ट दिसतंय. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या विधानामुळे शिंदे ठाकरे संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. माजी शिवसेना उबाठा आणि बेस्ट कामगार सेना अध्यक्ष सुहास समंत यांनी आज शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या गटात प्रवेश केला. या प्रवेशामुळे मुंबई आणि ठाणे परिसरात पक्षाला नवचैतन्य मिळेल असा पक्ष कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. येणाऱ्या स्थानिक संस्था निवडणुकीत शिंदे गटाची संघटनात्मक ताकद आणखी वाढण्याची दाट शक्यता आहे. माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, महिलांना दिलासा. शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले की राज्य सरकारची लोकप्रिय योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. त्यांनी सांगितलंय की या योजनेचा थेट लाभ लाखो महिलांना होत असून ही योजना सामाजिक परिवर्तनाचं प्रभावी माध्यम ठरती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.